पावसाळा असो की उन्हाळा, ऋतू बदलला की सह्याद्रीचं रूपच बदलतं आणि प्रत्येक ऋतूतील सह्याद्री हा वेगळाच असतो. पावसाळ्यातील पायऱ्यांवरून वाहणारं ते पाणी आणि अगदी काही क्षणांसाठी धुक्याची चादर बाजूला होऊन दिसणारं ते मनमोहक असं दृश्य. या उलट उन्हाळ्यामध्ये अगदी थकवा जाणवणारं ऊन, मात्र गडावरील दिसणारी आणि बघायला मिळणारी प्रत्येक वास्तू आणि प्रत्येक शिळा. तब्बल 2 वर्षांनंतर आज आलोय कोरबारस मावळामध्ये असलेल्या भव्य पठार लाभलेल्या कोरीगडावर. नमस्कार, जय शिवराय. Nikhil Mhaske vlogs या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज आपण आलोय कुठे?
कोरीगड.
कोरीगड किल्ल्याला भेट देण्यासाठी. भरपूर दिवसानंतर तुमच्यासोबत आणि या सगळ्यांसोबत ट्रेकला आलोय आपण आता. आणि आज आपल्याला या ट्रेकमध्ये सोबत करताय as usual Mahesh sir.
Hello, नमस्कार.
हिला तर ओळखताच, नेहा. आणि हे तेच जे राजमाचीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल की लोक कॅम्पिंग करताय आणि हे मीटिंग करताय तिथे. तर हे गौरव सर. चला आज या सगळ्यांसोबत ही कोरीगडाची सफर आणि कोरीगडावरच्या अशा काही गोष्टी तुम्हाला दाखवतो ज्या तुम्हाला इतर कुठल्याच व्लॉगमध्ये बघायला मिळणार नाही. कोरीगडाची सुरुवात अशा काहीतरी पॅच वरून होते आणि हा जो पॅच आहे ना हा पावसाळ्यात पूर्ण निसरडा असतो आणि पब्लिक एवढं गर्दी करतं इथे की वर जाणारे आणि खाली येणारे यांच्यामध्ये प्रॉब्लेमच प्रॉब्लेम सुरू असतात. एखादं सटकतंय, एखाद्याला हात द्यावे लागताय. वाटेत पुढे जात असताना एक उजव्या बाजूला जाणारी वाट दिसली मला ही, आणि नेहा बोलली की तिकडे मंदिर आहेत, आपण मागच्या वेळेस गेलो नव्हतो आलो तर चला आता तिकडे जाऊयात. गौरव आणि नेहा पुढे गेलेत. ते वर होतं का? हा, स्तंभ होते. ते वर आहे का मंदिर अजून? ठीक आहे, हे वेगळं मंदिर आहे काहीतरी. चला आता आतमध्ये बघूयात काय.
एक 15 ते 20 मिनिटाची ट्रेकिंग करत आपण पायरी मार्गापाशी येऊन पोहोचतो. माझ्या पाठीमागे महेश जिकडे आहे तिथे पायरी मार्ग आहे आणि इथे आपल्याला कोरीगडाची माहिती देणारा फलक लावलेला दिसतो, जो सह्याद्री प्रतिष्ठानने लावलेला आहे. आणि त्याच्या खाली एक कोरीगडाचे जे गड सेवेकरी आहे त्यांच्या थ्रू आणि भारत सरकारचं एम्बलम आहे तो असलेला एक निवेदन आपल्याला बघायला मिळतं. त्या निवेदनात जे नियम आहेत ते आपण प्रत्येक गडावर गेल्यानंतर नक्कीच फॉलो करायला हवेत. चला तर आता या पायरी मार्गाने आपण वर जाऊयात. एक छोटासा पायऱ्यांचा पॅच आपण चढून वर आलो की अशा एका पॅसेजमध्ये येतो आणि इथेच उजव्या हाताला, म्हणजे आता माझ्या डाव्या हाताला ही एक गुहा आहे आणि आतमध्ये पाण्याचं टाकं देखील आहे. आधी आपण तिकडे जाऊयात, चला. प्रशस्त अशी गुहा आहे, एका संध कातळामध्ये कोरलेली आहे आणि आतमध्ये पाण्याचं टाकं नाही इथे, ही जस्ट गुहा आहे फक्त. पण परत एकदा कोणीतरी भिंतींवरती नाव कोरणं वगैरे गोष्टी केल्यात. त्यानंतर इथं काहीतरी खाचे दिसत आहे, जसं की पडती लावण्यासाठी वगैरे वगैरे गोष्टी आहेत तिथे. बट या बाजूला पण पायऱ्या कोरलेल्या आहेत. चला आता यातून बाहेर जाऊयात. आणि बाहेरच या गुहेच्या अगदी बाजूलाच खेटून श्री गणेशाचं मंदिर आहे. आतमध्ये तुम्हाला दाखवतो काय. श्री गणेशाचं दर्शन घेतलं की त्याच्या बाजूला तुम्हाला या ज्या पायऱ्या दिसताय या आत्ता रिकाम्या जरी दिसत असतील तरी पावसाळ्यामध्ये यावरून जसं विसापूर किल्ल्यावरती आपल्याला पायरी मार्गावर पाणी कोसळताना दिसतं, अगदी त्याच प्रकारे इथून देखील पाणी वाहत असतं. आता गौरव सर चाललेत ना, म्हणजे डाव्या बाजूला आपलं किल्ल्याचं प्रवेशद्वार राहतं आणि उजव्या बाजूला इकडे एक वाट जाते. या वाटेने जरा आपण पुढे जाऊयात. तर या वाटेवरती कातळात कोरलेलं एक पाण्याचं टाकं आहे. मी आतमध्ये बघितलं तर हे बघा, स्वच्छ दिसतंय पाणी प्रॉपरली. काही तळ पण दिसतोय आम्हाला भरपूर जागेपर्यंत, पण अंधारामुळे आतमध्ये नाही कळत आहे. टाक्याची रुंदी पण जेमतेम मोठीच आहे आणि समोरच्या बाजूला इथे काहीतरी अडकवण्यासाठीचे खाचा पण दिलेत. म्हणजे गडावरचं त्यावेळेचं जे दुर्गावरचं पाण्याचं जल व्यवस्थापन जे होतं त्याचा उत्तम नमुना तुम्हाला इथे एक बघायला मिळतो. अजून एक मी पुढे दाखवतोय, तो तर याच्याही पेक्षा वेगळा आहे थोडासा. चला आता गडाच्या प्रवेशद्वाराकडे जाऊयात.
आता पुढे आलोय आपण, ती गुहा बघितली, गणेश दरवाजाच्या मार्गाकडे आलो. माझ्या डाव्या बाजूची वाट गणेश दरवाजाकडे जाते, तर ही वाट एका गुहेकडे जाते ज्याच्यामध्ये पाण्याचं टाक आहे. चला ते दाखवतो तुम्हाला पहिले. खूप लोक गडावर येतात आणि या गोष्टी मिस करतात. तर आता इकडे बघा, आतमध्ये मी गेलो, जेमतेम छोटीशी जागा आहे, खूप छोटी, पण याच्यामध्ये एक पाण्याचं टाक आहे. दिसतंय हे? त्याचा तळ तुम्हाला दिसतोय की नाही माहित नाही, पण आम्हाला क्लिअर दिसतोय. गौरव सर थोडे इकडे जर आलात तर लाईट प्रॉपर खालीपर्यंत जातोय. आता एक गोष्ट लक्षात घ्या, या टाक्यामध्ये पाणी यायला चान्स नाही कुठून, पण कातळातून जे पाणी झिरपतंय त्याचं संचयन करण्यासाठी आणि दुर्गावरील जे जलव्यवस्थापन होतं, मी का प्रत्येक वेळी सांगतो की दुर्गांवरील जलव्यवस्थापन बघत चला, तर याचसाठी. बाकी किल्ल्यांवरती आपल्याला पाण्याची टाकी बघायला मिळतात, ती खांब टाकी असतात, बाहेरचं पाणी त्यामध्ये येतं, परंतु इथे कातळात ते पूर्णपणे आणि तरी देखील त्या टाक्यात आजही पाणी आहे, बरोबर. तर शिवकाळातील दुर्गांवरील जे जलव्यवस्थापन होतं, फक्त जलव्यवस्थापनच नव्हे तर संपूर्ण दुर्ग व्यवस्थापन जे होतं, तो खरंच अभ्यासण्याचा विषय. महेश सर जिकडे समोर आहेत ना, त्या बाजूने गणेश दरवाजाकडे वाट जाते. आपण मागे बघितलेली गुहा ते दादा दिसताय तिथे होते, आणि वाटेवरती परत एक गुहा लागते आपल्याला. चला आता आतमध्ये जाऊयात. गौरव सर आतमध्ये गेलेत. थोडीशी अपूर्ण अवस्थेतली मला वाटते बघून, बरोबर. इथे पहारेकरांची देवडी, त्यानंतर त्यांना बसण्यासाठी ओसरी, या जागा प्रॉपर दाखवलेल्या आहेत. आणि इकडनं आता कदाचित पडझड झाली असं मला तरी वाटतंय, बरोबर. आता आपला प्रवास गणेश दरवाजाच्या दिशेने. थोड्याशा वळणावळणांचा रस्ता वर आला की आपल्याला गडाचं मुख्य प्रवेशद्वार म्हणजे जे पेठ शहापूरच्या बाजूने येतं तो गणेश दरवाजा लागतो. दरवाजा तसा खालच्या बाजूने आपल्याला दिसत नाही, कारण ही समोरच्या बाजूने जी जिभेची रचना आहे, जी तटबंदी आहे, त्यामुळे दरवाजा थोडासा झाकला जातो. आता आपण गडाच्या मुख्य प्रवेशद्वारात आलोय. दरवाजाला नाव गणेश दरवाजा म्हणून दिलंय. या दरवाजाच्या वरच्या बाजूला थोडंसं वर जर झूम केलं तर अगदी मध्यभागी तुम्हाला एक नक्षीकाम कोरलेलं दिसतं. काही लोक त्याला स्काउट सिम्बॉल बोलतात, तर काही लोक त्याला शेतीप्रधान, आपला कृषीप्रधान देश असल्यामुळे त्याला कणीस म्हणून देखील ओळखलं जातं. त्याच्याच बाजूला दोन्ही बाजूला आपल्याला कमळ पुष्पाची रचना देखील बघायला मिळते. आज दरवाजाची झीज जरी झालेली असेल तरी देखील त्याच्या वरचा जो भाग आत्ता दिसतोय तुम्हाला काहीसा बदललेला दिसेल, तो नव्याने बांधण्यात आलाय. थोडंसं जर दरवाजाच्या आतमध्ये आलात हा जो मुख्य दरवाजा आहे त्याला एक छोटा दरवाजा बसवलाय आणि ही पूर्णपणे आत्ता बसवलेला आहे. दुर्ग संवर्धन संस्थांनी कार्य करून आत्ता या ठिकाणी हे दरवाजे बसवलेत. या दरवाजाच्या वरच्या बाजूला इथे अनेकदा मी तुम्हाला दाखवत असतो की दरवाजा अडकवण्याची जी जागा असते ज्यामध्ये दरवाजाचा तो रॉड फिरेल ती तुम्हाला इथे दिसेल कोपऱ्यात. अगदी त्याचप्रमाणे दरवाजाच्या पाठीमागे जो अलंगा लावलेला असतो त्याची जागा तुम्हाला इथे दिसते. दरवाजा आपण बंद करत नाही, परंतु जेव्हा दरवाजा बंद होईल त्यानंतर एखादा लाकडी ओंडका त्यामध्ये ढकलला जाईल, जसं आता हा पोल पुढे जातोय आणि दरवाजाला कितीही धक्का दिला तरी दरवाजा उघडणार नाही, बरोबर. तर मी सुरुवातीपासून तुम्हाला सांगतोय की शिवकालीन दुर्ग व्यवस्थापनाचा अभ्यास का करायला पाहिजे. या दरवाजामधून जे काही पाणी गडावरून येणार आहे ते बाहेर जाण्यासाठी आधीच वाट करून ठेवली. इथे जर तुम्ही आलात, थोडंसं पुढे या गौरव सर, इथे तुम्हाला दिसतंय बघा, जेणेकरून पाणी आतमध्ये साचून राहणार नाही. आणि जर आता तुम्ही आणखी पुढे आलात तर एका बाजूला पहारेकऱ्यांची देवडी तुम्हाला बघायला मिळते. या आतमध्ये दाखवतो. पहारेकऱ्यांची देवडी कदाचित त्या काळात तुटली असावी, थोडंसं त्याची पडझड झाली असावी, त्यामुळे आता हे नव्याने काही बांधकाम केलंय तिथे. परंतु यामध्ये तुम्हाला दिवाबत्तीसाठी देवळ्या देखील दिसताय बघा. पहारेकऱ्यांची जी असते ती देवडी असते आणि दिवाबत्तीला जी लावतो आपण त्याला देवळी म्हणतात, अळ, बरोबर. आणि त्या बाजूला देखील तुम्हाला देवळीची रचना दिसते. जर गौरव सर तुम्ही थोडंसं पुढे आलात तर तुम्हाला इथे दिसेल, या बाजूला एखादा खांब उभा करण्यासाठी जागा आहे, बरोबर. आणि त्यानंतर इथे वर जर गेला तर इथे छतासाठीची जागा आहे बघा, दिसते सगळीकडे. आणि कदाचित ही दुमजली रचना असावी असं का वाटतंय मला, तर इकडनं जर तुम्ही दाखवलं सर, जरा इकडे या आणि वरच्या बाजूला फोकस करा, तर या वरच्या भागाकडे जाण्यासाठी वाट आहे, पायऱ्या आहेत, बरोबर. त्यामुळे दरवाजाच्या वर पण सैनिक राहू शकत होते. तर चला आता गडभ्रमंतीला सुरुवात करूया. गणेश दरवाजा, पहारेकऱ्यांची देवडी, त्या ठिकाणी एक छोटीशी गुहा आहे. इथे समोर जिकडे मी बोट करतोय तिकडे 90 अंशाच्या कोनात प्रवेश आतमध्ये करतोय. इथे देखील तुम्हाला बाजूने तटबंदी दिसते. म्हणजे दरवाजावरती जरी आक्रमण झालं तरी देखील हा इथला जो भाग आहे तिथे पहारेकरी जे काही शत्रू असेल त्याला अडवू शकतील. गडावर प्रवेश केल्यानंतर आपण सगळ्यात आधी उजव्या बाजूला आलोय आणि इथे तुम्हाला काही सूचना, पुरातत्व विभागाचे काही फलक बघायला मिळतात. चला आता ते बघूयात काय. इथे माहिती फलक आहे जे मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतोय आणि त्यासोबतच गडावरचा जो काही मॅप आहे महाराष्ट्र शासनाचा तो तिथे तुम्हाला दिसतोय. आणि या मॅपवरती तुम्हाला कोराईगड असं नाव दिसतंय. या किल्ल्याची नावे अनेक आहेत, कोरीगड, कोराईगड असे भरपूर नावांनी हा किल्ला ओळखला जातो.
इथे कोरीगड आहे, परंतु त्या महाराष्ट्र शासनाच्या फलकावरती koraigad आहे, बरोबर. तर चला आता इथून सगळ्यात आधी आपला प्रवास कसा असणार, पहिले तर आपण महादेव मंदिराचं दर्शन घेणार, त्यानंतर समोर जी तटबंदी दिसते तुम्हाला इकडे, या तटबंदीने फिरून पुढच्या बुरुजाला जाणार, त्या बुरुजावरून फिरत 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 आपण दुसऱ्या दरवाजाला आणि मग पूर्ण गडाची सफर कंप्लीट करणार. चला तर मग. काय म्हणता गौरव सर,
घ्या सर जरा पावर.
काय आणलंय?
आणलेलं मटेरियल आहे शेंगदाणे.
नेहाने आणलंय का?
संपले.
Thank you Neha. शेवटचा राहिलाय, उचलतोय.
मॅरीगोल्ड फ्रॉम ब्रिटानिया.
शेवटचं कसं राहिलं ते पण खाऊ.
चला लवकर, आपल्याला जायचं इकडे. आपण सध्या झेंडा बुरुजावर आहोत आणि बुरुजावरून तुम्हाला हे जे व्ह्यू दिसतोय बघा, समोर ज्या गाड्या दिसत आहे ना, या तिथे आपण पार्किंग केली. त्यानंतर ज्या पाऊलवाटा दिसत आहे त्या पाऊलवाटांनी आपण गडावर आलो आहे. या बाजूला पेठ शहापूर गाव आहे, बरोबर. त्या रस्त्याच्या अगदी समोर बघितलं डाव्या बाजूला तर तिकडे आता धुकं आणि धुलिकण असल्यामुळे तुम्हाला दिसत नाही, परंतु तिकडे मृगगड आहे. थोडंसं उजव्या बाजूला जर मी आलो, हा जो तुम्हाला टोक दिसतोय हा तुमचा मोरगिरीचा किल्ला आहे आणि त्याच्या पलीकडच्या बाजूला तुंग किल्ला देखील तुम्हाला इथून बघायला मिळेल. पावसाळ्यातही दिसणार नाही, हिवाळ्यात पण दिसत नाही आहे आणि कदाचित तुम्हाला तो दिसला तर फक्त उन्हाळ्यात दिसू शकतो, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये गडावर येण्याचा ट्राय करा. कोरीगड हा किल्ला कशासाठी बांधण्यात आला होता त्याचं कारण आपल्याला गडावरचा जो झेंडा बुरुज आहे तिथून पुढे आलं की लगेच समजतं. माझ्या पाठीमागे इकडे घनदाट जंगल दिसेल तुम्हाला खालच्या बाजूला आणि सरळ सोट कडा आहे. हा जो भाग आहे हा कोकणात उतरणारा भाग आहे आणि आपण पलीकडच्या बाजूने जे बघितलं जिकडे आंबे व्हॅली आहे तो आपला देशावरचा प्रदेश. तर या दोघांच्या वरती असणारा जो घाट आहे, आंबे घाट म्हटलं जातं, त्या घाटावरती लक्ष ठेवण्यासाठी बांधलेला हा किल्ला म्हणजे कोरीगड किल्ला. चला आता पुढे जाऊया. आणि जर गौरव सर जर विचार करत असतील इथून उडी मारल्यावर काय होईल, तर काहीच राहणार नाही. आता जेव्हा कधी तुम्ही पावसाळ्यात याल तेव्हा तुम्हाला असं दिसेल की ते पूर्णपणे पाणी भरलेलं असेल या जागेमध्ये, परंतु आत्ता मला ही जागा रिकामी दिसते. चला आता खाली जाऊन येऊया.
तर या ठिकाणी हे बघा, हे पहिलं, याच्यामध्ये जेमतेम एक माणूस बसेल एवढीच जागा आहे खाली, बरोबर. एक माणूस म्हणजे बसून राहू शकतो कोणी व्यक्ती. समोरच्या बाजूला श्री गणेशाचं शिल्प आहे, दिसतंय त्या बाजूला श्री गणेशाचं शिल्प. आणि इथे टाकं आहे पाण्याचं. आत्ता याच्यात पाणी नाहीये त्यामुळे आवाज घुमतोय चांगला. आणि खोली पण दिसून येते, एक 6 फुटाच्या आसपास असेल, 6 ते 7 फूट. कदाचित दुर्ग संवर्धन संस्थांनी या टाक्याची साफसफाई केली असावी. चला आता पुढे जाऊयात. ही पहिली गुहा, या ठिकाणी कोरलेलं नाहीये काही, कदाचित प्रयत्न असावा. आता ही दुसरी, ठीक आहे. आता या ठिकाणी तुम्हाला दिसेल बघा, बाहेरच्या बाजूला पण कोरीव काम आहे. त्यानंतर आतमध्ये टाका आहे पाण्याचं, ते पण सध्या साफ केलेलं आहे आणि भव्य आहे. असं 6 ते 7 फूट तर हाईट याची देखील असेल, कदाचित दोन्ही पण सारखी असतील. आणि हे जे दिसतंय तुम्हाला, जे पाणी येतं ते बाहेर जाणं, त्याच्यावरती छत टाकणं, जेणेकरून वरचं जे पाणी खराब असेल त्या गोष्टी आतमध्ये जाऊ नये याची पूर्णपणे व्यवस्था केलेली होती, बरोबर. तर आता चला पुढे जाऊयात. इकडे काही आहे का? येस, चलो. हे तिसरी जागा, ही प्रॉपर गुहा आहे, बरोबर. आणि या गुहेमध्ये तुम्हाला एक गोष्ट जाणवेल की लोकांनी याच्यावरती नावं कोरलेत, खूप साऱ्या गोष्टी केल्यात, बरोबर. पण आता इथे बघा, इथे खोली सदृश्य जागा आहे आणि आतमध्ये वटवाघुळांचा आवाज येतोय. खूप जास्त प्रमाणात वटवाघळ आहेत आतमध्ये, तुम्हाला दिसणार नाही. आणि इकडे एक छोटीशी खोली कोरलेली आहे, बरोबर. यातलं जे पाणी असेल, अरे हे तुटलेलं आहे का माहित नाही, परंतु ती जी टाकं होतं ना, त्या टाक्याकडे जाणारी वाट ही बघा, बरोबर. चला आता आपल्याला गडाची तटबंदीकडे जाऊयात आणि पुढे मंदिराकडे. आपण गडावरील आता आणखी एका महादेव मंदिरात आलोय. आतमध्ये मंदिर आहे ज्याचा आता दरवाजा सध्या तर बंद आहे, आपण आतमध्ये जात नाही, परंतु आतमधल्या बाजूला शिवलिंग आहे. आता कोरीगडावर सर्व लोक येतात, परंतु कोरीगडावरील ही वास्तू तर तुम्ही बघाल, परंतु याच्या समोरच्या बाजूला इकडे आपल्या काही धारातीर्थांच्या शिळा आहेत, समाधी शिळा म्हणू शकता त्यांना.
तर माझ्यासमोर ज्या दिसत आहे ते आपल्या मराठा वीरांच्या शिळा असू शकतात, धारातीर्थांच्या शिळा असू शकतात. छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांनंतर 1695 मध्ये मुघलांकडून हा किल्ला जेव्हा हस्तगत करायचा होता त्यावेळी त्यांनी जेव्हा 1695 मध्ये या बाळाजी नाईक ढमाले आणि त्यासोबतच नावजी बलकवडे यांनी जेव्हा गडावरती हल्ला केला त्यावेळी आपला मराठा सैन्याचा विजय तर झाला, परंतु त्यावेळी बाळाजी नाईक ढमाले, त्यासोबतच दिनकरराव आणि गिरजोजी निंबाळकर यांचं इथं निधन झालं आणि या वीरांच्या शिळा आपल्याला कुठेही सापडत नाही. तर असं सांगितलं जातं की कदाचित या दोन ज्या शिळा आहेत त्या आपल्या त्या धारातीर्थांच्या शिळा असाव्यात. त्यामुळे पुढे कधीही जेव्हा कधी कोरीगडाला याल तेव्हा या शिळांचं निरीक्षण करायला कधीच विसरू नका. या शिळेवरती कोरलेला जो मजकूर आहे तो मी आता तुम्हाला सांगतोय. इथे तुम्हाला या बाजूला एक वीर दिसतोय ज्याच्या हातामध्ये तलवार आहे आणि त्याच्या समोर ढाल देखील आहे. गडावरील महादेवाचं हे दुसरं मंदिर आपण बघितलं. त्यानंतर पुढे आलोय, गडावर ट्रॅक्टर पण दिसतोय, काम चाललंय सध्या. या ज्या वास्तू आहेत ना, या उद्ध्वस्त झालेल्या वास्तूंचे अवशेष आहेत. आतमध्ये आपण जात नाही आता. आपला पुढचा प्रवास असणार आहे कोराई देवीचं मंदिर, जी गडदेवता आहे. कोरीगडावरील जी गडदेवता आहे कोराई देवी, तिच्या मंदिराच्या समोर मी आता उभा आहे. आतमध्ये चार भुजा असलेली कोराई देवीची मूर्ती आपल्याला बघायला मिळते. अनेकदा असं वाटतं की या कोराई देवीवरून गडाचं नाव पडलं असावं की कोरी गडावरून देवीचं नाव पडलं असावं, यामध्ये संभ्रम आहेत. इतिहासकार देखील याविषयी सत्यता पडताळून बघण्यासाठी सांगतात. मंदिराच्या अगदी समोरच्या बाजूला तुम्ही जेव्हा याल तेव्हा तुम्हाला एक दीपस्तंभ दिसेल. हा जो आहे तो दीपस्तंभ आहे आणि त्याच्या पुढे एक थोडीशी, जशी आपण एखाद्या वीराची शिळा बांधतो तशीच एक देवशिळा म्हणू शकता, ती इथे तुम्हाला बघायला मिळते. खालच्या बाजूला जर तुम्ही बघितलं तर एखादा प्राणीसारखं काहीतरी दिसतंय आणि त्याच्यावरती वीर दिसतोय. त्याच्या हातामध्ये इथे तलवार असू शकते कदाचित, बरोबर. आणि याच्या चारही बाजूंनी कदाचित तशाच प्रकारच्या शिळा कोरलेल्या आहेत. इकडे एक मनुष्यासारखा आकार आहे, सर वरती पाय नाही ठेवला तर बेटर राहील, ठीक आहे. आणि मागच्या बाजूनेही तसंच काहीतरी आहे. चला आता जरासं तुम्ही माझ्या पाठीमागे जर आलात तर या गडावरती तुम्हाला अनेक ठिकाणी चौकोनी आकाराचे बॉक्स किंवा दगडांचा एक थर बांधलेला दिसेल, जो तटबंदीच्या अगदी कडेकडेने. तसंच इकडे पण तुम्हाला एक दिसतोय गोलाकार, समोर जो दिसतोय टेंट लावलाय त्याच्या बाजूला. ही गडावरील सगळ्यात मोठी, सगळ्यात लांब तोफ आहे. अगदी त्याच प्रकारच्या तोफा तुम्हाला महादेव मंदिराच्या समोर बघायला मिळाल्या होत्या. आणि आता आपण ज्या दरवाजाकडे जातोय, ज्या चोर वाटेकडे जातोय, तिकडे देखील आपल्याला अशाच प्रकारे एक तोफ बघायला मिळेल. सो ते जे बॉक्स होते, जे चौकोन होते, जे चौरस होते, ते कशासाठी आहेत तर ते तोफांच्या मारासाठी. कदाचित तुमचा असा विचार असेल की समोर येणारी जी तटबंदी आहे तिची हाईट जास्त असेल आणि मग त्यातून तोफेचा मारा कसा होईल, तर त्या तटबंदीची हाईट सध्याच्या काळामध्ये वाढवण्यात आलेली आहे, जेणेकरून पावसाळ्यामध्ये इथे जवळपास, आता तुम्ही मला बघताय इतकं पण व्हिजिबिलिटी नसते पावसाळ्यात त्या किल्ल्यावरती, त्या काळामध्ये दुर्घटना घडू नये म्हणून ती तटबंदीची हाईट वाढवलेली आहे. बरोबर. चला आता तुम्हाला तो दरवाजा दाखवतो. आपण दरवाजाकडे जाणार आहे, परंतु तुम्हाला दाखवतो दरवाजा नक्की कुठे आहे. हे राहिलं कोराई देवीचं मंदिर. मंदिरापासून पुढे आलो, गौरव सर आहेत, इथून खाली उतरायचंय, तिथं महेश सरांकडे जायचंय, बरोबर दिसतंय ते. आणि तिथून पुढे या बाजूला तुम्हाला जे दिसतंय तो दरवाजा आहे, त्या दरवाजापाशी आपल्याला जायचंय. आता हळूहळू उतरूयात. इथे कदाचित पाण्याचं टाकं असेल हे मध्ये असं वाटतंय. तर फायनली आपण आलोय आंबवणे दरवाजाकडे, ज्या दरवाजामध्ये कोरीगडावर येणारी वाट ही आंबवणे गावातून येते. परंतु आजच्या घडीला या दरवाजाची अवस्था बिकट आहे. आणि आता जर मी थोडंसं पुढे गेलो तर मला इथून पुढे सरळ सरळ कडा दिसतोय, याच्या पलीकडे काही नाहीये. इकडून अशी वाट फिरून जाते का माहीत नाही मला, कारण इथपर्यंत मी कधी आलोय नाही आणि कुणाचे असे व्हिडिओज पण बघितले नाही की इकडून येऊ शकताय तुम्ही या गावाकडनं. पण एक गोष्ट तुम्हाला लक्षात येते का, समोरच्या बाजूला मी तिथे मार्क, या कातळामध्ये एक काहीतरी चौरस कोरलेला दिसतोय, एक तासलेला कातळ तुम्हाला दिसतोय आतमध्ये. त्यामध्ये काय असावं काही माहित नाही, परंतु ही रहस्यमय जागा आणि हा दरवाजा तुम्ही नक्की कोरीगडाला जेव्हा भेट द्याल तेव्हा नक्की आलं पाहिजे. आणि पावसाळ्यात येत असाल तर थोडासा रिस्की पॅच आहे, परंतु उन्हाळ्यात हिवाळ्यात येत असाल तर नक्कीच तुम्ही इथपर्यंत येऊ शकता. बरोबर गौरव सर?
येस.
चला आता शेवटचा बुरुज, म्हणजे आता तो बुरुज, ते तिकडचे जे बुरुज दिसताय ना तुम्हाला, त्यांच्याकडे जायचंय आपल्याला. तो चिलखती बुरुजासारखी रचना आहे, माहित नाही खालच्या बुरुजामध्ये उतरता येईल की नाही, परंतु प्रयत्न करूयात. चला, बुरुजावरून तुम्हाला तो दरवाजा बघा किती सुंदर दिसतोय. कमळ पुष्पाची रचना पण मला दिसते, बाजूने कदाचित असं फुलांसारखी रचना पण आहे वरच्या बाजूला कोपऱ्यात, हे मस्त दिसतोय. गौरव सर एक फोटो घ्या त्याचा फक्त इथनं, पण त्याची वाट काय दिसत नाही खाली कुठे जाते, खाली डायरेक्टली जंगल दिसते. चला आता नेहा इकडनं वर गेली आहे, तिथे आता तोफेपर्यंत जायचंय आपल्याला. बघूया तिकडनं वाट जाते का वरती.
आता आम्ही ना या बुरुजाकडे आलोय बघा, आणि या बुरुजाच्या बाजूने चिलखती बुरुज आहे जो तुम्हाला खालून दाखवत होतो ना मी, आणि त्याच्यामध्ये उतरण्यासाठी इथून जागा आहे खाली जाण्यासाठी. आता आपण तिकडे तर जात नाहीये, परंतु इथे बघा या दोघांच्या मधून खाली उतरणारे म्हणजे तटबंदी तुटल्यासारखी जागा आहे. कशासाठी होती ही कोरीगडावरती माहित नाही, तुम्हाला जर माहित असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. फायनली सर कसं वाटतंय, कसं वाटतंय आज ट्रेकला येऊन?
हं? खूप दिवसानंतर
खूप दिवसानंतर.
ट्रेक उतरताना जरा भारी वाटतंय.
तिकडे महेश सर पण आहेत आपले, महेश सरांकडे पण जाऊयात आपण.
माहित सर.
काय सर कसा होता मग?
हा, मस्त होता. बाकी काय नाही अजून.
सायलेंट व्लॉगर झाले सर आज,
मागच्या वेळेस
काहीच दिसलं नव्हतं.
काही दिसलं नव्हतं, यावेळेस काहीतरी दिसलंय.
यावेळेस एवढं काय दिसलं.
या टोकापर्यंत त्या टोकापर्यंत सगळं दिसतंय. आता मी आपण काय बोलतोय,
आणि ही आमची छोटी मॅडम, हे बघा कायमचा डायलॉग, मेरा कंटेंट तो यही खा गया.
मेरा कंटेंट छान वाटतंय.
तिसऱ्या चौथ्या व्लॉग मधला हाच कंटेंट असेल.
तिचं एकच असतं आधी, छान वाटत.
छान वाटतंय. फुल आहे काय ते.
असं तुम्ही रिप्लाय केला, कशी आहेस, छान आहे का, हा छान आहे, एवढंच रिप्लाय.
छान वाटतंय.
चॅट मध्ये मेसेज केल्यासारखं बोलणार.
आणि मग नंतर नंतर काहीतरी सुरू होणार थोडं थोडं, हा असं होतं, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये तो इश्यू होता, हा इश्यू होता.
हा, अच्छा अच्छा अच्छा, ओके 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 ओके. बरोबर बरोबर.
ठीक आहे, चला तर मग आजची आपली कोरीगडाची सफर इथेच थांबूयात. भरपूर साऱ्या नवीन गोष्टी तुम्हाला अनुभवायला मिळाल्या असतील. काही प्रश्न मी विचारलेत, त्यांचे उत्तरं नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून द्या. भेटूयात पुढच्याच अशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.